गडहिंग्लज शहरामध्ये मोठी राजकीय खलबत घडली आहे. शहरामध्ये सत्तेत असलेले जनता दलाचे मुख्य तीन शिलेदार राष्ट्रवादीच्या गटात दाखल झाले आहेत. आज बुधवार मुंबई येथे त्यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश झाला आहे. याबरोबर तालुक्यातील भाजपाचा एक सरपंच राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. त्यामुळे तालुक्यातील राजकीय क्षेत्रात मोठे खळबळ उडाली आहे. जनता दलाचे माजी नगराध्यक्ष बसवराज खनगावे, उदय पाटील, माजी बांधकाम सभापती नरेंद्र भद्रापुरे हे राष्ट्रवादीत जाणार असल्याचे गेल्या अनेक दिवसापासून चर्चा होती. आज अखेर यावर शिक्कामोर्तब झाला.
जिल्ह्यातले गडहिंग्लज तालुक्यातील जनता दलातनं आणि इतर काही राजकीय पक्षातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत असलेले सगळे सहकारी मित्रांनो, बंधू भगिनींनो, माझे तरुण मित्रांनो, मी मागाशी सांगितलं की तटकरे साहेबांना आजारी असल्यामुळे त्यांना येता येत नाही. माझी गडहिंग्लजमध्ये तसं बघितलं तर बाबा कुपेकर असतील, श्रीपतराव शिंदे असतील, हे सगळे ज्येष्ठ मंडळी आमदार म्हणून तिथं काम करायचे, त्यांच्या माझ्या ओळखी. काही इतर पण काही कार्यकर्ते मला तिथले माहिती आहेत. तिथले गडहिंग्लज ह्यांचं गाव ना आमच्या सिम्बॉसिसचे मुजुमदारांचं, मुजुमदार पण मला सांगायचे. मुजुमदारांना पुण्यामध्ये बऱ्याच अंशी आम्ही सगळी मदत करत असतो. मी अनेकदा त्यांना त्यांची संस्थेच्या करता ज्या अडचणी येतील त्या माझ्यापर्यंत सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलेलं होतं. आणि माझ्याकडे बराचसा स्टाफ आहे. मी गेले 32 वर्ष राजकीय जीवनात असल्यामुळं त्याच्यातले काहींनी गडहिंग्लजच्या परिसरामध्ये प्रांत तहसीलदार म्हणून काम पण केलेलं आहे. त्याच्यावर आणि साखर कारखानदारांशी पण माझा संबंध असल्यामुळं थोडंसं लोकांचं जाणं येणं त्या ठिकाणी असायचं. पण जसा काळ जातो तसं बदल पण होत असतात. आता काही काळाच्या पुढं तुमचं माझं कोणाचं काही चालत नाही आणि त्याच्यातून काही लोक आपल्याला सोडून गेली, त्या सगळ्यांनाच मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीन. पण मला बरेच दिवस मुश्रीफ साहेब सांगत होते की हा सगळा भाग आता मुश्रीफ साहेबांच्या मतदारसंघात कागलमध्ये आलेला आहे बराचसा, आणि काही भाग हा चंदगड, आजरा आणि तो गडहिंग्लजचा काही भाग असा तो मतदारसंघ झालेला आहे. आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील आपली ताकद वाढवायची. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, 99च्या काळामध्ये दोन्हीच्या दोन्ही लोकसभेच्या जागा राष्ट्रवादीच्या विचाराच्या होत्या. आमदार पण संख्या जास्त होती, जवळपास 5 एक आमदार म्हणजे मुश्रीफ साहेब, बाबा कुपेकर, दिग्विजय खानविलकर, असे KP Patil, विनय कोरे असे 5-6 आमदार तिथं आपले असायचे. आता मी फार विचारपूर्वक, मुश्रीफ साहेबांच्याही मनामध्ये होतं की अनेक वर्ष ते काम करतायत मंत्रिमंडळात, परंतु तिथलं पालकमंत्रीपद अनेक वर्ष हर्षवर्धन पाटलांच्याकडं किंवा सतेज पाटलांच्याकडं किंवा चंद्रकांतदादा पाटलांच्याकडं ह्या मंडळींच्याकडं असायचं. आणि मलाही वाटायचं की बाबा आपल्या विचाराच्या माणसाकडे ते पद आलं पाहिजे आणि ह्यावेळेस आपण मित्र पक्षांशी चर्चा करून ते पद घेतलं. त्याच्यातून जिल्हा अधिक मजबूत व्हावा, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसमुळे व्हावा, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मनापासूनची इच्छा आहे, भावना आहे. आणि त्याच्यातून आज आमचे बसवराज उर्फ राजू खणगावे, तसंच नरेंद्र भद्रापूर, उदय पाटील, अनुप पाटील, ॲडव्होकेट सतीश इटी, विनोद बिलावरजी, अभिषेक पाटीलजी, शंकर घुमरेजी, संजय पाटीलजी, ताशीरभाई कोचरगी, गुरुप्रसाद नुमकर, अर्थव मिसाळ आणि राघवेंद्र तेलंग हे सगळे आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करतात. मी तुमचं सगळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत करतो. आणि मूळ आमचे असणारे सहकारी आणि तुम्ही यांच्यात एकोपा ठेवण्याच्या करता आम्ही मुश्रीफ साहेब सर्वतोपरी सहकार्य करू. उद्याच्या 28 तारखेला पण मी काही कार्यक्रमाच्या निमित्तानं कोल्हापूरला येणारे एक कार्यक्रम स्वतः मुश्रीफ साहेबांनी घेतला. एक राजा माने म्हणून संपादक होते पूर्वी लोकमतला, ह्याच्यामध्ये मीडिया क्षेत्रामध्ये ते त्या ठिकाणी काम करतात. त्याच्यामुळे त्या निमित्तानं मी तिथं येणारच आहे. माझं जाणं येणं देखील तिथं होत असतं. आपण सगळे मिळून अधिक चांगलं वातावरण करण्याचा प्रयत्न करू. तुमचे काही प्रश्न असतील ते प्रश्न पण सोडवण्याच्या करता आमची मनापासूनची मानसिकता किंवा तयारी राहील, ही पण खात्री तुम्हाला देतो. आज तुमच्या करता म्हणजे आज माझ्या मिटिंग चाललेल्या होत्या आणि सकाळपासून कॅबिनेट पण होती. सकाळी 8 वाजल्यापासून माझी पहिली मिटिंग सुरू झाली DPCच्या आणि त्या अजून साधारण 7 वाजेपर्यंत चालणार होत्या. पण मुश्रीफ साहेब तिथं आले आणि म्हणले माझे जीवाभावाचे सहकारी माझ्याबरोबर येतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही तिथं आलंच पाहिजे. अचानक दुपारी तटकरे साहेबांची तब्येत खराब झालेली आहे आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्यांच्या करता एक त्यांचा मान सन्मान ठेवणं, कारण प्रत्येकाला आपली मराठी संस्कृती, प्रत्येकाने एकमेकाचा मान सन्मान ठेवायचा असतो. त्याच आपलेपणापोटी मी ताबडतोब इकडे यायचा निर्णय घेतला, कारण माझं इथले सगळे कार्यक्रम झाल्यानंतर अजून एक रिसेप्शन आहे. आपला मागासवर्गीय कार्यकर्ता आहे खरात, त्याच्या घरातलं लग्न आहे वानखेडे स्टेडियमला, तिथं कुठेतरी रिसेप्शन आहे, तिथंही मला जायचं आणि रात्री पुण्याला जायचं, कारण उद्या VSIच्या पण मिटिंग आहेत आणि कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर 4 जिल्ह्याची DPC पण मी उद्या लावली आणि पुन्हा उद्या रात्री परत मला मुंबईला यावं लागणार आहे, कारण परवा दिवशी प्राईम मिनिस्टरचा इथं अर्धा दिवसाचा कार्यक्रम लागला, नाशिकचा अर्ध्या दिवसाचा कार्यक्रम लागला. कामाच्या बाबतीमध्ये आम्ही कुठं कमी पडणार नाही. त्याच्या संदर्भामध्ये एकंदरीतच इथून पुढं आता काम करताना वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर शिंगणे साहेबांच्या प्रयत्नातनं जे माझे डॉक्टर मंडळी आली किंवा मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नातनं जी आमची गडहिंग्लजची मंडळी आली किंवा इतर पण वेगवेगळी मंडळी येणार आहेत, त्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना सांगायचं की आता आपला परिवार आहे, आपण सगळ्यांनी आपल्या परिवाराचं नाव खराब व्हायला नको म्हणून अतिशय व्यवस्थितपणे वागलं पाहिजे. आपल्या बोलण्यातनं चालण्यातनं कुठंही पक्षाला किंवा पक्षाच्या नेतृत्वाला कमीपणा येईल अशा पद्धतीचं कुठलीही घटना किंवा कृत्य आपल्या हातनं घडता कामा नये, ही पण खात्री आपण सगळ्यांनी दिली पाहिजे. माझ्यासहित, मी काय फक्त तुम्हालाच सांगतो असं नाही, कारण माझ्या